एखादा म्हणा आमची आजी पडा लागली होती.
वरी गेली, लय आत राहिली.
बापरे, गेटवर गेली होती तू एखादा, मग थोडीशान वाचली.
तरी वरी साठी म्हणला वरी.
काय म्हणतात मराठी आपली घरला लागते तसं.
घरघरा लागला. हो, घरघरा. किती आहे आजी तू?
भल्लीत मटकली का तू?
हा?
भल्लीत मटकली तू एकदम.
म्हणजे बा काय मटकली बापा साडी.
बर झाला.
वारख्याला चालली का?
हा?
वारख्याला चालली.
तुझ्या मामभाऊ आला ना, म्हणतो आता भाऊ आला ना तुझ्या भेटून घे ना, म्हणून सजून आली का तू?
हो, भेटली ना. हो.
हो बरोबर आहे. ओ मामा, तुमची मामबहीण पहा ना किती मटकून आली स्पेशल तुमच्यासाठी.
संजू मामा पाहिजे होते.
संजू मामा, हो हो, संजू मामा पाहिजे होते लय.
ते बी नवीन नवीनच आहे ना, ते तर नवीनच घालून आहे मग.
हा मग तेच ना, मग दोघंही झगे घालून आले तुम्ही.
आवडत नाही ते ढोकळा.
हो का? नाही लय आवडते मामा तिले, संजू मामा लय आवडते.
पाठव म्हणे का बाबा, बाहेर पाठवून देऊ का?
जमले
वानाले चालली ती.
जराशी चुकली आहे.
काय
बोलली म्हणूनच आली नाही तू, हे बोलली म्हणून.
बाबा, तुमच्या बोलण्याला दाखवून काय फायदा आहे?
<laughs> वानाला चालली अक्का, वानाले.
हा?
सोन्याची अंगुठी देणार आहे आज, सोन्याची अंगुठी.
हो?
मग जा रप रप, सोन्याची अंगुठी आहे.
हा? नाही, मला काहीच नाही पाहिजे, फक्त देवान सुखाचं ठेवावं एवढंच वाटते मला. पण ते काही ना काही राहते युट्यूब.
फक्त तिळगुळ द्या, फक्त तिळगुळ द्या म्हणा आजचे दिवस, आहे ना?
अहो, वानाची गोष्ट करते.
हो म्हणून ते सोन्याचं पाहिजे नाही बा म्हणते, तब्येत चांगली ठेव माई, नाही वा का?
हो ना बाबा. सोन्याचं ठेवा, सोन्याचं दे, काहीच नाही पाहिजे.
बस बस बस.
तिकडच थांबते.
भैया मामा गेले का?
हे कर, बाय बाय कर, bye bye.
तिला फोन लावा लागला.
Bye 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 मामा, बाय बाय लखन मामा, बाय बाय.
पडेल.
एवढ्या गाड्या चांगलं सोडून नाही द्याव का?
मग
भाषा आहे ना.
<laughs> जात का जाय?
बाय बाय म्हणते भाऊ.
Bye bye.
हा. काय? हो. हा?
ते समजून का?
खरा खरा खाता का म्हणते अक्काले? खरा लवर आहे आमची मामा.
बस झाला.
दोन म्हणजे
ती ब्रेड भेटते नरम आली पुड्यात राहते ते.
10 रुपये आली. हा
10 रुपयावाली डोनट.
ते पुऱ्या
लाले.
हा.
ते ब्रेड आणायची.
हो, त्या क्रीम राहते, डोनट क्रीम राहते, अशी लंबी राहते, लंबी लंबी ब्रेड राहते.
हो.
हो या.
हो मामा,
10 रुपयात नाही.
बाय कर ना पहिले.
भैया, सॉक्स गरम होत आहे.
दोन.
सॉक्स खराब ते.
फोन लावतो बाबा.
ते बघ, ते पुढे चालू.
कुठं नाही का भाई, तू आली किती येते ना, मी आणतो ना तुमच्यासाठी, मी डोनट आणतो तुमच्यासाठी.
ए भैया.
एका दमान आमची आजी पडा लागली होती. बापरे, गेटवर गेली होती तू एका दमान, थोडक्यात वाचली.
म्हणला वरी जाते, इकडं बसते, तिकडं बसते, वर तर किती जाते.
त्या गेटच्या वाचली, पाय भयाला राग आला तू पडत होती म्हणून.
होत नाही, पकडणं होत नाही. मी तर नेऊन आपटत तिला तिथं. हो.
लेकाची.
थांबा,
ए, घेऊन ये बाबा.
आपत आणशील ना. वा रे वा.
फरशी पुसायचा आणि एक कॉलिंग कॉलिंग.
अगं, मी चाललो नाही तिथं.
एक फिनाईल आणि एक कॉलिंग.
मी माझा कपडा आणायला चाललो प्रेसचा.
माई खुर्ची होय ते.
कपडे घेऊन येतो माझे.
दिदू किती बांधली तिच्या खुर्चीवर बसली तर.
गाडी टाकून दिली ती.
ते जर गेट उभं नसतं ना निर्मला, तू गेली असती खड्ड्यात तिकडल्या तिकडं.
भाऊजी, मला आता ते गमानी लागला.
हो चाल ना, नेऊन सोडतो पण रिटर्न याची गॅरंटी नाही म्हणा, या भाषेत बोलाय तू.
काय वाटलं काय आता बा?
बस एकाला घेतलं की दुसरं घ्यायला लागते आता.
नाही झालं भेटलं.
पण त्याला समजायला नाही पाहिजे का मग? हो, ते नड्डा करतो, तू झोपत नसता.
घोर घोर करून काय वाटते?
हो का? हा, हा.
ते काय म्हणतात?
घरघरा लागला.
मराठी आपली
हो, घरघरा. किती आहे आजी
होतं. त्या यानं मला दवाखान्यात
किती कोणा जिवंत होतं?
आणलं इंजेक्शन देणार नाही, कशीच करू इथं. नड्डा, काय
ते मागच्या वेळेस उन्हाळ्यात असं ते कोरोनाच्या वेळेस वाटते.
जास्त
कोरोनाच्या टाइमने नेलतं इले, बापरे.
नाही, तिच्या नंतरही नेलता.
नाही.
माणसा धाकी.
नाही नाही, तू नव्हती लग्न झालेली. नाही, इथून कुठून आणलं? आर्मीहून आणलो होतं तिले, कशी न कशीच करे ते.
पाणी द्या ना, खात.
बाई गेलती ना रात्री? तुम्ही त्या दिवशी गोंधळ ठेवली ते
वाटत नाही, मी मरतेच बा. शपथ. अहो, सपन आहे निरा मरणातच दिसते.
तू त्याच्यात याच्यात चालली ना, आखरीची स्टेप होई तुझी.
अहो, तुला देव म्हणून तुला पोरांचं इथे मरण दिसते.
हिची पोरगी होय आता. बस.
ही रात दिवस त्या भोलेनाथाचं नाव पापल्या क्षणभर विसरत नाही. कारण काय?
काय
नवसं केलं, नवसं फेडतो, काही करत ते फेडतो, काही करतो. लोक नवसं करून मायाला ठेवून देते आणि फेडून टाकतो. पैसे लावतो मी.
तुला काय गरज आहे फेडाची?
देवाचं नाव घेतो मी.
नाही समजा, हिने काय गरज आहे फेडाची?
आणि तरी करत लोक हाताने नाव घेत नाही, नुसतं वरून घेत. वरून नाही, माणसाच्या अंतःकरणातून घ्यायला.
मग काय नाही करायचं लोकांचं, नाही का समूह?
मुकी मुकी चुप. नाही तर दोन टांगडे धरीन अशा हाती धरीन, लई नेऊन टाकून दे. चुप राह.
कोणाला काही नाही म्हटलं.
कोणा बैरी ये भुका ये मग मुका दे.
हे पण दे.
पहिली ते पाय, ते बीट काढून ठेवलं ना काय करतं, त्यानंतर अर्धा गिलास पाणी आण.
कायचं बी?
बीट म्हणते ते बीट.
बीट.
ते खाऊन घेतो, पाणी पितो.
यादो की चादरो रे. हे आमची सोनू दिदी मस्त शॅम्पून डोकं धुवून एकदम केस नरम गार करून टाकलेले आहे हिने. तर मित्रांनो, आमच्या इथं पाहुणे आले होते, ते चालले गेले आता. आणि आमची आजीचा धिंगाणा तर तुम्ही पाहिलाच नाही, कसा राप चांडू काय एकदम. त्याचा व्हिडिओ सुद्धा इथं आम्ही एंड करणार. आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा, कमेंट पण. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. तो जय महाराष्ट्र, जय ईश्वरा, बाय बाय.